नाही, एक काम कर, आता मी दोन्ही करतो म्हणजे हे होईल.
सोपं पडेल.
घे.
ए मध्येच राहा.
मग आपण एखाद्याला ठोकणार आहे तसं नाही वाटत तुला?
ठोकले तर मस्त ना,
ठोकला आपण ह्याला ठोकला.
काय मस्त दगडाचं आहे. पोहता येते का तुला पोहता?
मस्त ना. अरे पोहतायचं काय करायचंय?
थोडं सांगतो मला वाटलं.
वरून का पाणी पडतं?
त्याला बरोबरच घ्यायला पाहिजे खरं.
अरे नाही मावशी, ती काय अर्थ नाही राहत.
त्याला घेतला ना तर तो आपली शूटिंग काढत राहतो. तिथे बघितलं आम्ही जाऊन.
हो बरं आहे ना, आपली शूटिंग काढतो तर. आपला कॅमेरा दिला असता त्यांना.
बोट रायडिंग तुम्ही बोट रायडिंग नाही केली ना, असं होतं ना.
हा
ठीक नाही कुठेतरी आम्हाला
मला ते अजून हे नाही जमत आहे. त्याला अडकायला काय मिळत नाही ना.
कसं असतं? हा, त्याला अडकायला मिळत नाही. त्याला सांगायला बोलायला पाहिजे त्याला. अडकायला लागत नाही, अडकत नाही.
आता काय झालं?
घे कौशल्य, त्या साईडचं नाही जमत मला दोन हाताने.
हे तू मध्ये राहा, मध्ये राहा, मध्ये राहा.
मी बॅलन्स करते.
हा बॅलन्स करत राहा.
ह्याच्यामध्ये गेलं तर पाण्यामध्ये
तर आपण एका हाताने काढत राहायचं का?
हा ना, कसं करायचं आहे आता? आपण उलट करूया. हे बघ, आता उलट करूया.
हा
चल, आपल्याला दिसेल ना पुढचं म्हणजे कसं जायचं ते.
बघू तुम्ही दोघं काय करताय.
अ नाही, चुकीचं होईल बरोबर नाही. आपलं हे पुढे हे असतं ना, मग आपल्याला जास्त ड्रॅग होईल तिथे. असं उलटच करायला लागेल आपल्याला.
हा, रेजिस्टन्स या साईडने जास्त.
रेजिस्टन्स जास्त आहे. हा,
थांब, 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 थांब.
तर तो कसं करतो बघा तुम्ही.
बघून काय करणार तू? वरून वरून जाईल आरामात बरोबर.
मी एकदा करू का?
ते जर पडला ना तर डुबकी मारून काढायला लागेल.
आपल्याला उलट करा ना पहिला.
हा नाही असं
अरे ते एका एकानेच करायला लागेल तुला, तुला तुलाच करायला लागेल एकाने.
तू पण करू शकतो. एका ह्याने नाही होणार.
एकाने होत, एकाने होत.
हे हे वळ वळणार वळणार ते.
हे जाते पुढे पुढे.
ते वळण्यासाठी आहे.
वळणा वळ वळणासाठी मग वळण पहिलं वळण करायला लागेल ना
वळण कशाला करायला लागेल?
पहिलं पै पै
बरोबर आहे करताय आम्ही, कारण आम्हाला ती डायरेक्शन त्या साईडला नाही येते.
तुला.
तुम्ही दोघं डायरेक्शनच करत राहणार आहे.
समजलं नाही.
अरे ड्रॅग तुला कळतं का ड्रॅग म्हणून काय असते?
समजलं मला.
हे
हे इंजिनिअरिंग नाही केलं ना हिने,
हम्म.
फक्त मागचा बघा, मागचा.
म्हणून हे तो तो बघेल, तो ड्रायव्हर ते लोक, आपण ड्रायव्हर नाही आहेत. <laughs> त्याची चुकी ती.
पण तुम्ही ठोक ठोकू शकता की नाही त्याच्यावर?
नाही नाही, तो ड्रायव्हर तो मॅनेज करेल बरोबर.
थांब थांब थांब
चला नेत्रावशी, इकडचंच बघ काय काय आता काय वाटत नाही जातील असं तिकडे.
थांब थांब.
चल जाऊ दे, आपला शूटिंग चालू कर.
तुला तो जाईल बरोबर. हा आता घे.
या, त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त मजा येते. आता मी चेंज करतो, थांब.
ते गोष्टी करतात नुसते, पण आपण.
तू तुला चेंज करायला लागेल, तुला चेंज करायला लागेल. तू उलट चेंज करतो परत.
फोन दे उलटच, कारण मला हे राईट हँडचं बरोबर म्हणजे.
बरोबर. एकदा झालं ना चेंज तर मग आपण रेजिस्टन्स कमी झाला ना.
चला आता बघू, चला आता चला, झालाय तुमचं.
अरे तिथे पहिलं त्या त्या साईडला तोंड करून दे, मग आपण नुसतं आपलं सरळ जायचं.
ए, थांब ग.
दोन तीन चला आता
तोंड हो ना, तोंड केलं झालं तोंड. हा चल, आता मी ब्रेक मारतो. आता आपल्याला नाही, आता बस ना, ते आपोआप होणार, ते आपण क्लोज आहे.
आता अजून व्हायचंय पूर्ण.
आपण असं कसं
आता आता आपण हे बघ,
असं कर, असं कर, असं कर. हा,
असं करायचंय ना आपल्याला.
ओके, असं
पाणी पाणी उडू नको अंगावर.
दोन तीन, हे बघ एवढा मोठा येईल.
एकाचं झाल्यावर दुसऱ्याचं झालं पाहिजे, एकाचं झाल्यावर दुसऱ्याचं.
हात तसा नसतोय बाबा, बोट आहे ही.
हे जाम मेहनत चालू आहे त्यांची दोघांची.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढला ना.
काढले व्हिडिओ काढले, दोघांची मेहनत.
बघ आता आला बघ स्पीड बोटीला.
हात लागणार पाहिजे,
इकडे एकदा स्पीड आला ना.
हात लागणार पाहिजे ना.
वा, चाललोय आपण.
इकडे तिकडे बस सिद्धिक, मी बघतो. बस ते, बस तिथे, बस इकडे बघ.
हा दो, दोन्ही ट्राय करतो पण पकड.
हा बघ, दोन्ही ट्राय ते अडक अडकते ना तुझं, ते अडकते.
हा हा हे अडकते
आता फक्त लेफ्टचा इश्यू,
वजन वजन सांभाळ, वजन सांभाळ.
त्याची दिसत.
फरक नाही.
ह्याला मी इथे
ते पकड फक्त, कधी पडला तर.
हा
कसं केलं होतं तो? असं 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 ना, पडलं तिथे निघालं.
हम्म
ते कसं काय पकडतात?
अरे त्याला कडी नाही,
ते अडकते तिथे,
हे अडकत नाही त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
कडी नाही त्याला.
अडकत नाहीये ते. त्यांना त्यांना नीट दिलं नाही त्याने.
कडी कडी पाहिजे त्याला, कडी.
थांब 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 एक मिनिट थांब. आता अशीच ठेव बोट, त्याचं डायरेक्शन चेंज होतं. एक मिनिट थांब.
हा,
नाही असं मारल्यावर
असं मारायला पाहिजे.
हा, तेव्हा पुढे जाऊ.
हे थांबव आणि हे मार. हा तेव्हा डायरेक्शन चेंज होईल.
इथे अडकत नाही ना, हे खाली पडेल असं आहे.
हे लाकूड आहे तेव्हा तरंगेल.
अरे पण आपण थोड्या तरंगून जाणार तिथे.
तर डायरेक्शन चेंज झालंय.
असं
वा कौटिल्य, वा, व्हेरी गुड कौटिल्य.
असं
याला जमलं.
जमलं का ते? मेकॅनिक्स आहे फक्त, अजून काय नाहीये.
हा आता त्यांची चल चल तू बघूच नको, मला ठोकले तरी चालतील.
चल आता सरळ चल कौटिल्य, चल चल, मस्त चल.
हे बघ, ह्याच्यात अडकत नाही ते.
चुकलं तर काय नाही होत.
अडकायचा सवाल आहे रे, त्याने दिलं नाही हे अडकायला नीट, हे नीट दिलं नाही त्याने, अडकायचा सवाल आहे.
हे नीट दिलं नाही त्याने. त्याला आपण बांधू थांब काहीतरी. दोरी आहे का?
तू त्याच्यावर भार ठेवून दे बस अडकवायला.
चलो चलो.
थोडी गर्दी झाली बस नाही.
हम्म, जातोय आपण, जातोय. अजून शेवटला जायचं तिकडे.
ते अडकवायचं तर प्रॉब्लेम आहे.
ओ थोडी अशी घ्या.
त्यांचं लक्ष नाही. अशी घ्या, अशी घ्या तुम्ही.
हळू ठोकलं तर काय इश्यू नाही.
त्याचा एकदा जमतंय.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे फास्ट आहे.
थांब थांब थांब, हळू जाईल जाईल थांब जाईल.
जाईल जाईल.
जाते
ड्रायव्हर नवीन आहे.
<laughs>
त्याला मागे हे असते, लिव्हर असतो, त्यामुळे त्याचं डायरेक्शन इझिली चेंज करू शकतो.
ते इझिली चेंज होते.
ह्याच्यात पण द्यायला पाहिजे. नाही पण ह्याच्यात नाही देऊ शकत.
आता तुझा तूच देतो.
ते ते हे
त्यांचा तो आजोबा स्वतः चालवतो तो.
नाही,
हा,
अगं त्यांच्याकडे अडकवायचं आहे
पण त्याच्याकडे हे बघा, हे अडकवायची रिंग आहे ना, ती ह्याला रिंग नाहीये.
मग त्याला आता पैसे विचारा, तुम्ही सांगा ते अडकवायचं दिलं नाही, आम्ही काय चालवली बोट.
परत.
त्यांना आपण नाही सांगू शकत, कारण ते तिथे ज्याचं हे आहे ना तो तिथे तिकीट काउंटरवर असतो. हे सगळे ड्रायव्हर आहेत.
अरे तो आजोबा त्यातला नाही आहे,
बरीच आणली मध्ये.
हा नाही ना, मस्त
दे आता मी करू.
तो ड्रायव्हरच आहे.
आहे. ले- काय दुखत नाही ना, फक्त तो प्रेशरचा प्रॉब्लेम आहे रे. तिकडे पकड फक्त बस. इकडे बघ, इकडे परफेक्ट जाते. कारण लेवरेजचा इश्यू आहे. ते असं आहे का?
स्ट्रॉबेरी का घे तुम्ही
असं आहे.
हो, चल स्ट्रॉबेरीची मजा घेऊया.
दे त्याला दे, साल काढून एक एक तोंडात भरव.
अरे इथे तुझी बॉटल करून मस्त पुढे फोटो आला असता.
काका करा मग.
बॉटल नाही आणली आता.
आणली नाही ना.
हा जाऊन दे. हे बघितलं तर लेवरेजचा इश्यू आहे, अजून काही इश्यू नाही आहे.
हा, याच्यात मग.
हा, एक काम करू आपण, ती रस्सी घेतो आणि ह्याला ती बघ मागे.
रस्सी कुठे आहे?